सकाळी शेतात काम करीत असताना वाघाच्या बछड्याशी शेतकऱ्याचा अचानक सामना झाला. बछड्याने शेतकऱ्यावर हल्ला केला. त्याला प्रतिउत्तर म्हणून शेतकऱ्यांनी हल्ला परतावून लावला. काही वेळ दोघांमध्ये झुंज झाली, परंतु शेतकरी भारी पडल्याने वाघाच्या बछड्याला पळून जाणे भाग पडले. शेतकरी आणि बछड्यांमध्ये झालेला हा थरार ब्रह्मपुरी तालुक्यातील नांदगाव जानी शेतशिवारात रविवारी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडला. या घटनेमध्ये शेतकरी गोवर्धन डांगे हे जखमी झाले. त्यांच्यावर ब्रह्मपुरी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे.
येण्यासाठी जात असतो. आज सकाळी 7:15 वाजता गेलो असता माझ्यावर दबा धरून बसलेल्या वाघाने माझ्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये वाघाची आणि माझी झुंज झाली. त्या झुंजेमध्ये मला रक्ताने चांगला वाघाने रक्त बंबाळ केलं. तेव्हा मी एका बांडे यांच्या विहिरीत उतरून मी माझ्या मोठ्या पोराला फोन केला व तो मला घेण्यासाठी आला आणि गावातील काही शेकडो नागरिकसुद्धा आले आणि मला ग्रामीण रुग्णालय येथे भरती करण्यात.